असं म्हणतात, भारतात जुगाडची कमतरता नाही. आपल्या देशात एकापेक्षा एक भारी असे भन्नाट जुगाड पाहायला मिळतात. जुन्या किंवा निरुपयोगी वस्तूंपासून नवीन वस्तू बनवणे याला आपण जुगाड म्हणतो. सोशल मीडियावर जुगाडचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक जुगाडचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका माणसाने चावीशिवाय स्कूटी सुरू करून दाखवली आहे. तुम्हालाही आश्चर्य वाटेल, पण हे खरं. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. स्कूटी सुरू करायची असेल तर सर्वात आधी आपल्याला चावी हवी असते. चावीशिवाय आपण स्कूटी सुरू करू शकत नाही. त्यामुळे आपण नेहमी स्कूटीची चावी हरवू नये याची काळजी घेतो. पण या व्हायरल व्हिडिओमध्ये या माणसाने चक्क चावी नाही वापरता स्कूटी सुरू आणि बंद करून दाखवली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. काही लोकांना प्रश्न पडला असेल की या माणसाने असा कोणता जुगाड शोधला की ज्यामुळे चावी न वापरता स्कूटी सुरू करता येते. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की या माणसाने स्कूटीमध्ये फिंगर प्रिंट सेन्सर लावला आहे, ज्यामुळे चावी न वापरता दुचाकीचे इंजिन सुरू होते आणि बंद होते. म्हणजेच तुम्ही चावीशिवाय स्कूटी सुरू करू शकता. फक्त तुमचे एक बोट फिंगर प्रिंट सेन्सरवर ठेवा आणि स्कूटी सुरू होईल. जर तुम्हाला स्कूटी बंद करायची असेल तर पुन्हा बोट फिंगर प्रिंट सेन्सरवर ठेवा, स्कूटी बंद होईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. nitya_tech_world_24 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला.